श्री संत तुकाराम महाराज जयंती दिनाचे औचित्य साधून 2 फेब्रुवारी रोजी संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ येथे कुणबी युवा संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन रामभारती महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडले. तर यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून शुकदास गाडेकर महाराज, आमदार डॉक्टर संजय कुटे, शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर तसेच असंख्य समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी स्वामी रामभारती महाराज यांचे मार्गदर्शन लाभले व हरिभक्त पारायण शुकदास महाराज यांनी युवकांना निरोगी व निर्व्यसनी आयुष्य जगण्याचा महत्त्वपूर्ण सल्ला दिला. तसेच सामाजिक विकास घडवताना प्रगतीपथावर जाण्यासाठी आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत यावर युवकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुणबी युवा मंच बुलढाणा जिल्ह्याच्या व तालुक्याच्या सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता गणेश गिरहे.
पाच लग्न गरीबाचे, जो पैसा खर्च नाही करू शकत त्याचे पाच लग्न. आणि वर्षातून असं एक ठिकाण, दोनों तालुके के दो ठिकाण चुन लो कि जहाँ कोई कमरे हो प्रशस्त, मालकी के हो स्वतः के, और जो एमपीएससी की परीक्षा देने वाले लड़के पर पैसा नहीं उनके पास, उनके लिए अभ्यास की सुविधा हो, ये पैसे में से। काय है चित्र? एक यहाँ का जळगाव तालुके का लड़का और इंटरव्यू देने के लिए नागपुर जाता है, 3 दिन का उपाशी. देवाच्या शपथने सांगतो, 3 दिवस पोटात अन्न नाही त्याच्या. नागपूरपासून.